नमस्कार मंडळी, श्रीस्वामीसमर्थ. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही, त्या घरात लक्ष्मी सदैव राहते. अशी कोणती झाडे आहेत जी झाडे आपण आपल्या घरासमोर आपोआप उगवून आल्यावरती घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, घरातील आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा येते. कोणती आहेत ती झाडे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामीसमर्थ लिहायला विसरू नका. अशी काही झाडे आहेत की जे आपल्या आयुष्यावरती चांगला सकारात्मक प्रभाव टाकतात आणि तुमच्या घराच्या आसपास जर ही झाडे आपोआप उगवून आली तर तुमच्या घराची बरकत नक्कीच होणार आणि माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार. चला तर मग बघूया कोणती आहेत ती झाडे. झाडांना वास्तुशास्त्रात फार महत्त्व आहे. अंगणात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतंच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. झाडच आपल्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव टाकत असतात. काही झाडे ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात तर काही सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. पण आपण त्यातील सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या झाडांबद्दल पाहूयात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे तुळशीचं. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात खूपच पवित्र मानली जाते आणि प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदात ही तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान खूप प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणूनच तुळस जर तुमच्या दारात आपोआप उगवून आली तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता कधीही जाणवणार नाही. तुळशीच तुमच्या घरात सकारात्मक वातावरण घेऊन येईल. त्याचबरोबर आपल्या दारात जर तुळस आपोआप उगवून आली असेल तर समजून जावं की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णू कोणताच नैवेद्य स्वीकारत नाही. श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीचं पान हे लागतंच. भगवान श्रीहरी विष्णू सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्यांच्यावर कधीही कोणतंही संकट येत नाही. जो नित्य नियमाने रोज तुळशीची पूजा करतो त्याचा सर्व आजारांपासून सुटका होते. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची शक्ती असते. रोज जर आपल्या दारात आपण तुळशीची पूजा केली तर त्याची सर्व संकटे निघून जातील, वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होईल, तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होईल. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचं रोप हे नक्कीच असावं. तुळशीचं रोप आपल्याला शुभ संकेत देत असतं. घरात जर लक्ष्मी देवीचं आगमन होणार असेल, घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळते. तुळशीचे रोप चांगले उगवून आले असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना तुम्ही हे संकेत पाहू शकता. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपेही वाढू लागली असतील तर ते खूपच शुभ मानलं जातं. अर्थात तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार होणार आहेत. ही नवनिर्मितीची तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगलं. याचाच अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होण्याची शक्यता असते. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकतं. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही तुळशीचं रोप हे सुकतच जातं. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावरती काहीतरी संकट चालून येणार आहे. तुळशीचे रोप सुकलं की याचा अर्थ असा आहे की कोणत्याही कारणाने तुमचं जास्त खर्च होणार आहे. म्हणजे तुळशीचं रोप सुकू देऊ नका, त्याची काळजी घ्या. जर तुळशीचं रोप हिरवं झालं, त्याला बहर आला तर जाणून घ्या की तुमच्या वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीला पाणी घालून, तुळशीला नमस्कार करून आपलं घर संसार सुखी राहावा यासाठी प्रार्थना केली पाहिजे. त्यामुळे आपल्या वास्तूची भरभराट होईल आणि तुमचं घर सुख समृद्धीमध्ये राहील. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपापसातील संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास या वादापासून, या क्लेशापासून तुम्हाला वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी जर छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तसेच तुळशीच्या रोपावर छोटंसं फुलपाखरू येऊन बसलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येतं. जर तुळस वाळलेली दिसते त्या घरामध्ये आर्थिक तंगी आणि मतभेद होऊ शकतात. घरावर अनेक प्रकारची संकटही येत राहतात. त्यामुळे पूर्वीची लोकही अंगणातल्या तुळशीवरून घरातलं वातावरण कसं असेल याचा अंदाज बांधायची. पुढचं रोप आहे बेलाचं झाड. ज्याच्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा खूपच सुखी आणि समाधानी जीवन जगतात. बेलाचं झाड हे खूप शुभ संकेत देत असतं. ज्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. हेच बेलाचं झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग तुम्हाला शुभ संकेत मिळणारच, कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर बेलाचं झाड हे राहू केतूच्या वाईट प्रभावांपासून सुद्धा तुमचं संरक्षण करतात. पुढील झाड आहे मंदार वृक्ष म्हणजेच रुईचं झाड. रुईचा वृक्ष हे आपल्यासाठी शुभ संकेत देत असतं. रुईच्या वृक्षाची फुलं ही महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतालाही प्रिय असतात. या वृक्षाच्या आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या कष्ट किंवा बाधांचे निवारण करण्याची शक्ती असते. ज्यांच्या घराबाहेर हे वृक्ष अर्थात रुईचं झाड आलं असेल किंवा आपोआप उगवलं असेल तरीही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीही भासणार नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत एखादा दोष असेल तर त्या दोषाचे निवारण करण्यासाठी देखील तुमच्या आयुष्यात तुळशीचे रोप तुम्हाला उपयोगी येईल. कारण जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना रुईच्या पानाची माळ करून गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे देखील होतात. त्यामुळे रुईचा वृक्ष हे जीवनात खूप चांगला प्रभाव पाडत असतं. पुढचं झाड आहे लिंबूचं झाड. जर आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वायुशक्तींना दूर करायचं असेल तर लिंबाचं झाड खूप उपयुक्त असतं. जर घरात लिंबाचं झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण देखील शुद्ध आणि पवित्र राहतं. यानंतर पुढील झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. केळीचं झाड आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य असतं आणि म्हणून त्यांच्या घराच्या आसपास केळीचं झाड असतं. त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. तसेच त्या घरात सुख समृद्धी कायम राहते. पुढचं झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असतं अशा घरामध्ये सुख समृद्धी आणि वैभव कायम राहते. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजामध्ये मान सन्मानही मिळतो. पुढील रोप म्हणजे आवळा. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक राहतं. त्यानंतर पुढचं रोप म्हणजे हळदीचे रोप. घरात हळदीचे रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशी ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावण्याने सुख समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचण देखील दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्यानेच कुटुंबातील सदस्यांचे नातेही घट्ट व्हायला मदत होते. हळद ही पवित्र मानली जाते आणि म्हणून प्रत्येक पूजेमध्ये तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो, तुमचं कौटुंबिक नातं दृढ होतंच आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. त्याचबरोबर घरातील तिजोरीमध्ये हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ असणे गरजेचे आहे, म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये देखील आवर्जून सुचवला जातो. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारावर हळदीचं पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत आणि कुटुंबावर येणारी सर्व संकटे टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोष देखील दूर होतात. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि सुख समृद्धी येते. त्यामुळे अशा प्रकारे हळदीचे रोप आपल्या दारात असणं अत्यंत शुभ असतं. तर ही अशी काही झाडं आहेत ती आपल्या दारात उगवून आल्यावर आपल्या घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मीचा वास कायम राहण्याचे शुभ संकेत आपल्याला मिळतात. त्यामुळे तुमच्या दारात जर ही झाडे आपोआप उगवून आली असेल तर त्यांना तोडू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.